अकलपट्टीची कारवाई अशी कुठली झालेली नाही आता ही प्रथम माझी अकलपट्टीची कारवाई झाली आणि त्या ठिकाणी खरं बोलणं आणि जर नाराजी व्यक्त करणं हा गुन्हा असेल तर मी केलेला आहे आणि मी मान्य केला आहे तो सकाळपासून फोन मी दिलेला आहे नाही निर्णय झाल्यानंतर ना संपर्क साध माझी चूक असेल ना ती दाखवली पाहिजे पक्षाच्या विरोधात काही कारवाई पक्षाच्या विरोधात काही के मी काम केलं असेल तर ते दाखवलं पाहिजे विलास शिंदेचं इथं लग्न तिथं एक सर्व एकनाथ शिंदे साहेब आले गिरीश महाजन आले संजय राऊत साहेब आले त्या सोहळ्याला सर्व गेलेत आणि आम्ही तिथे गिरीश महाजनच्या शेजारी उभा राहिलो म्हणून मला एक मेसेज आहे संजय राऊत साहेबांचा की गिरीश महाजनच्या सोबत उभं राहून फोटोग्राफी करताना हे केलं मी म्हटलं अरविंद सावंत पण शेजारी होते माझ्या त्या कार्यक्रमाला पक्षाचे अनेक नेते मंडळी होते आणि अशा प्रकारचे एकतर्फी कारवाई करणं मला असं वाटतं शिवसैनिकांसाठी योग्य नाही परंतु हरकत नाही त्यांनी केलेली कारवाई मी स्वीकार केला आहे मी काही त्यांच्यावर नाराज नाही पक्षश्रेष्ठीवर नाराज नाही किंवा त्यांनी केली कारवाईवरती मी नाराज नाही भूमिका मांडली पक्षविरोधी कारवाई केली म्हणून तुमच्यावर दाखवा ना एक वाक्य त्यांच्या तोडून तरी घ्यायच घ्या तुम्ही कि मी पक्षविरोधी काय काम केलं एक एक सिंगल उदाहरण द्या ना लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार आमचे निवडून आले प्रचंड मताने निवडून आले दोन हजार वीस ला मला शहर प्रमुख दिला कोरोना काळात मी पूर्ण संघटना बांधले रक्तदान शिबिरे घेतले तेवीसशे एकसष्ट रक्तदान शिबिरे शिबिर घेऊन शिबिरला रक्तदान पुरवठा केला शाखेंचे उद्घाटन केले एकशे बावीस महिला आघाडी एकशे बावीस फादर बॉडीच्या दोनशे चौचाळीस शाखांचं उद्घाटन केलंय कार्य कार्यालयामध्ये असं व्यवस्था व्यवस्थित या प्रकारे चांगल्या पद्धतीने केली असं सर्व विविध पक्षवाढीसाठी संघटना बांधण्यासाठी सर्व काम केलेलं असताना अचानकपणे असं एका दिवसात काय घडलं हे मलाही कळत नाही आनल्या दिवशी राऊतसाहेब इथं होते फक्त मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मी महापालिकेच्या प्रश्नावरती मी ते निवेदन दिलं आणि ते मागण्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी गेल्या आणि नंतर लगेच पक्षामध्ये एक वादळ निर्माण झालं की मुख्यमंत्र्यांना भेटले मुख्यमंत्र्यांना भेटले आता निवडणुका नाही कोणी सदस्य नाहीत त्यामुळे प्रश्न प्रलंबित आहेत नागरिकांच्या प्रश्नासाठी शेवटी मुख्यमंत्र्यांना भेटावंच लागणार आहे आणि ते भेटलो मला असं वाटतं ती ती भेट सुद्धा मी पक्षाच्या नेतृत्व नेतृत्वाला अवगत केलेले होते आजचं सुद्धा प्रेसला मी नाही म्हणून मी पक्षाच्या नेतृत्वाला सांगितलेलं होतं की मी नाही माझा नियोजित दौरा आहे आणि तुम्ही सकाळपासून बघताय मी प्रवासातच आहे जस्ट आलो आणि तुमच्याशी संबोधित करून आज राऊत असं नाही बडगुजर म्हणजे शिवसेना नाही हे ते बरोबरच बोलतायत ते उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख किंवा उपनेता म्हणू के संघटना नाही संघटना ही सर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे मी मानतच नाही पण मी जे कार्य के केलं होतं ते संघटनेसाठी केलं होतं संघटनेच्या हिताचं केलं होतं जर संघटनेला बाधा होईल असं एक एक सिंगल उदाहरण दिलं तर मी राजकारणात संन्यास गेलो हे कट कारस्थान आहे माहित नाही आक्षेप असा आहे की गिरीश महाजन त्या ठिकाणी शेजारी उभे होतात आणि गिरीश महाजन त्यावेळेला असं वक्तव्य करत होते की शिवसेना संपवून टाकू त्या संदर्भात आक्षेप आहे तिथे त्या ठिकाणी काही रिॲक्शन देणं अपेक्षित होतं होत तिथं अरविंद सावंत पण होते ना मी तर पाहुणे म्हणून तिथे गेलेलो होतो पक्षाचे प्रमुख नेते तिथे होते ना त्यांनी रिएक्शन द्यायला पाहिजे तिथं बरं लग्न सोडा कोणाचा शिंदे शिंदेच्या मुलीचा मी तिथे गेलेलो आहे समारंभाला मी नवरीच्या स्वागतासाठी व्यासपीठावर गेलो आणि तिथं जर गिरीश महाजन साहेब आले असतील त्यांनी काही बोलले असतील तर मला ते इतकी गर्दी होती तर काय बोलले आम्हालाही कळलं नाही तिथं शुभेच्छा दिल्या शुभेच्छा देताना कोणी राजकीय विषय घेत का शुभेच्छा दिल्या त्यांनी आणि त्या ठिकाणी आजूबाजूला फोटो सेशन झालं त्यांनी तोच मेसेज मला आज आज काल फॉरवर्ड केला गिरीश महाजन बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जमीन दोस्त करण्याची भाषा करतो आणि आपण सगळे त्यांच्या सोबत उभे राहून त्याच वेळी फोटो काढतात असं त्यांचं तिथं व्यासपीठावरती तर राजकीय विषय आलाच नाही तिथ शुभेच्छाच दिल्या गेल्या मी त्यांना खाली लिहिलं की अरविंद सावंत सुद्धा लग्नाच्या स्टेजवर होते मी सकाळी नऊ वाजता मेसेज केला आज त्यांना आणि माझी अकरा वाजता त्यांनी हकालपट्टी केली म्हणजे माझं काय चुकलं हे शिवसैनिकांना कळलं तर पाहिजे ठीक आहे माझी अकलपट्टी केली ठीक आहे मी मी जिथं राहील तिथं काम करेल आणि माझं जे राजकीय भवितव्य मी घडवेल परंतु असं नाही होत ना म्हणून मी म्हटलो माझी जी प्रतिक्रिया आहे ना जर खरं बोलणं आणि नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तर मी तो केलेला आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा जर हाकलपट्टी असेल तर मला मान्य आहे हे बघा विलास शिंदे ज्या वेळेस डीजी हे जिल्हा प्रमुख झाले त्यावेळेस विलास शिंदे नाराज होते स्वतः डीजी सूर्यविना घेऊन मी विलास शिंदेकडे गेलो विलास शिंदेची नाराजी काढली विलास स्वतः संजय राऊत साहेबांनी मला सांगितलं की बाजी नाव घेऊन जा आणि विलास शिंदेची नाराजी काढा ती नाराजी काढण्याचं काम मी केलेलं आहे ना आणि त्यावेळेस डीजी सुरू होता ना तिथं हा तुम्ही जे म्हटले ना हाकालपट्टी ते डीजी सुरविंशीच झाली होती आता मला आठवलं निवडणूक काढाय उमेदवारी राहिला आणि आज अशा पद्धतीने हकलपट्टी होती वाईट वाटतय ना वाईट वाटतय दुःख आदल्या दिवशी उद्धव ठाकरे माझ्याशी बोलतात काल पर्यंत काल साडे दहा वाजेपर्यंत संजय राऊत माझ्याशी बोलतात आणि मी त्यांना त्यावेळेस खंत व्यक्त केली ते जर मी रे, रेकॉर्डिंग आज तुम्हाला दिलं तर ते हे होईल पण मला ते करायचं नाही किंवा माझी काय चूक आहे मी त्यांना विचारणा केली माझी काय चूक आहे ते मला सांगा तुम्ही आणि त्यांचं संभाषण माझ्याकडे रेकॉर्ड आहे पण मला मला ते करायचं नाही आपल्या हे राजकारण आलं तुमच्या राजकारण असं वाटत नाही मी नाही एकटा पडलो त्यांनी उलट पक्षासाठी जे काम केलं त्याची तुलना नाही केली माझी अवहेलना केली हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे काल सुद्धा उद्धव ठाकरे माझ्याशी रात्री बोललेत लग्नाच्या दिवशी सुद्धा मी म्हटलं साहेब विरोधकांनी जे स्टेटमेंट करायचं करू द्या ना कोण जाईल कोण नाही जाणार हे वेळ सांगेल ना तुम्हाला आणि आम्ही बसलोय ना परंतु ज्या वेळेस मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली विलास शिंदेचा वैदिक पद्धतीचा सोहळा संपला आणि माझी गाडी राऊत साहेबांना सोडायला ही सीडी पर्यंत गेली माझा ड्रायव्हर होता परंतु त्यानंतर मला मुख्यमंत्री साहेबांची भेट मिळाली वेळ मिळाला आणि ते वेळ मिळाल्यानंतर मी साहेबांना भेटायला गेलो साईबाबा इन्स्टिट्यूट मध्ये बाहेर बरं राजकीय काही चर्चा करायची असतील तर बंद दारा चर्चा केली असती मी सर्वांसमोर भेटलो निवेदन दिलं निवेदनाच्या बातम्या ह्या पसरल्या आणि ते सिन्नरला मल्हार हॉटेल वरती जेवण करत होते आणि जेवण संपल्यानंतर त्यांनी माझी गाडी बदलली दुसऱ्या गाडीत ते बसले जिल्हा प्रमुखांच्या गाडीत बसले माझ्या गाडीत न उतरून जिल्हा प्रमुखांच्या गाडीत बसले मी ते सुद्धा त्यांना विचारणा केली काल के की साहेब म्हटलं तुम्ही मला कॉर्नर करतायत तुम्ही मला त्रास देतायत असं मला जाणवत आहे कारण तुम्ही माझ्या गाडीत न उतरले म्हटलं माझं डिव्हिजन देणं हा शुद्ध हेतू होता आणि मुन्सिपल कामगार सेनेच्या वतीने मी दिला पण ते म्हटले नाही मी सहज बसलो मला काही ते तसं माझ्या लक्षात नाही आलं पण ज्या वेळेस गाडी बदल त्याच वेळेस माझ्या मनामध्ये शंका आली की कुस्त गडबड आहे आणि ते दोन दिवसात रिॲक्शन आला साहेबांच्या माहीत नाही ते मी मी सुद्धा काढू शोधतोय सुद्धा शोधतोय अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये त्यावेळेस पण थांबवलं त्यावेळेस मी त्यांना क्रॉस करू शकत होतो उत्तर देऊ शकत होतो पण मी नेते म्हणून त्यांना आदर त्यांचा आदर केला आणि मी त्यांचे माझे ऋणानुबंध आहेत आजी आहेत उद्या राहतील मागा आहेत तो विषय वेगळा परंतु कुठं ठिणगी पडली हे मलाच कळत नाही मी संभ्रम आवश्यक की असं शॉकिंग का झालं चूक केली असं तुम्हाला मी चूक नाही केली मी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली मी अजिबात चूक मान्य करत नाही त्यांच्या मनामध्ये मा भीती काय आली आणि कोणी संशया निर्माण करून दिला ते मला आजपर्यंत कळलेलं नाही नाही हे कट कारस्थान कुठून झालं माहित नाही ना आता मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया देणार त्यांना निर्णय घ्यायचा होता त्यांनी तो निर्णय घेतला आता मी माझ्या पद्धतीनं आमच्या सर्व लोकांशी बोलून काय निर्णय घ्यायचा योग्य वेळी योग्य बोलते मी कमाल ठाकरे कुटुंब आहे एकदा निर्णय घेतला तर मागे घेत नाही आणि मला अपेक्षा पण नाही तशी मागे हा निर्णय घेणे परिषद मी प्रेसला गेलो नाही म्हणून त्यांनी माझी अकलपट्टी केली आणि मी तुम्ही बघतायत मी नियोजित दौऱ्यात होतो आणि मी काल त्यांना सांगितलेलं होतं की मी उद्या प्रेसला नाही उद्या प्रेसला मी सांगितलं होतं जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं अजून त्यांचं जे सर्व सर्व इथं काम बघतात त्यांना पण सांगितलं होतं की उद्या मी प्रेसला गैरसमज नसावा तर उद्या म्हणाल की तुम्ही प्रेसला नाही इंटरनल आपल्या पक्ष प्रवेशाला मग त्यांनी एवढं थैताट करण्याचं काही कारणच नाही ना ज्याला पण मी अजून निर्णय ज्यांनी कोणी प्रेस घेतली मला कळलं ते पण एवढं काही कारण नाही ना थे थे? काय कारण एवढं वादळ येण्यापूर्वीच तुम्ही जर लाटा मोजताय त्याला काय समजायचं मी अजून माझी भूमिका स्पष्ट केली नाही पण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ पण मला हे सांगायचंय की हा जो अन्याय झालेला आहे तो जनतेसमोर यावा जनतेला कळावं शिवसैनिकांना कळावं यासाठी मी आपल्याशी आज बोलतोय आतापर्यंत जे जे लोक बाहेर पडले त्याची अंतर्गत गटबाजी आणि वरिष्ठ लक्ष देत नाही अन्याय करताना असा आरोप केला आहे इथं गडबाजी वगैरे सर्व मोडीत काढलेली होती इथं काही गडबाजी वगैरे काही नव्हती ही इथं काही म्हणजे कोणी माझ्या माझ्या विरोधात किंवा माझ्या बाजूने असं काही हे नव्हतं मला माझा मान सन्मान या ठिकाणी मिळत होता माझं माझं मी काम करत होतो आणि एवढी प्रतिष्ठा निर्माण केली होती पक्षामध्ये की सर्व सन्मान करत होते असं काही कोणी माझा अनादर केला पक्षामध्ये असंही नाही किंवा स्थानिक नेत्यांनी माझा अपमान केला असंही नाही मी स्थानिक नेतृत्वावर कधी नाराज नाही आणि मला जी कारवाई झाली जी कारवाई केली त्याची खंत जरूर आहे काल पण मी फोनवरती तेच बोललो त्यांच्याशी की साहेब जे संघटना बदल झाले त्यामध्ये एक तर विलास शिंदेला तुम्ही जिल्हा प्रमुख करायला पाहत आणि बाकीचे जे जी इच्छुक होते डीजी न तुम्ही शेअर प्रमुख केला असं चाललं असतं हे डिजीने डीजी सुरूला स्वतः मान्य होतं की मला शेअर प्रमुख करा म्हणून बरं जिल्हा प्रमुख झाल्यानंतर सुद्धा त्यांनी विलास विलासिंद जवळ जाऊन सांगितलं की कि बरं असा असेल तर असा बदल केला तरी चालेल मला उल्हासांना काय म्हटलं की ठीक आहे दिलं तू तू तो, तो, तो पद्धतीने काम कर त्यांनी पण केलं त्यावेळेस या वाद पण मिटवण्याचा प्रयत्न केला परंतु ज्या वेळेस संघटनात्मक रचना होते आणि ज्यावेळेस खाली प्रकुलेशन होतं कार्यकर्त्यांपर्यंत तो मेसेज ज्या लोकांमध्ये नाराजी होती तो मी देण्याचा प्रयत्न राऊत साहेबांना केला काल पण केला होता काल पण त्यांच्याशी मी बोललो जवळ साडेचार पाच मिनटं मी बोललो त्यांच्याशी आणि त्यांना मी सांगितलं परंतु आज प्रेसला गेलो नाही म्हणून तडकाफडके त्यांची हकलपट्टीची नियोजित दौरा कुठला असू शकता आणि मी खरोखर नियोजित दौरा होतो माझी मेसेज सुद्धा अजून जळगावलाच आहे माझ्या मीडियाचं इतकं टेन्शन आलं मला माझ्या गावी माझ्या आईला भेटायला गेले लोक मीडियाचे आईला भेटले आईने मला फोन केला भाऊ तू घरी येतोय का हा म्हटलं नाही आई मी जळगाव पर्यंत आलो पण मी निघतोय मला तिथपर्यंत गेलो हा तुमच्या बोलण्यामध्ये तुम्ही अजून पण त्या गोष्टीमध्ये तथ्य आहे म्हणजे आता फार म्हणजे मीडिया समोर बोलणं मला उचित वाटत नाही येणारा काळ सांगेल मधल्या काळात ज्या वेळेला तुमच्या परिवारावर होते ज्यावेळेला तुम्ही अडचणीत होता त्यावेळेला पाठीशी उभं राहिलं नाही अशी एक होती का नाही त्या ज्या अडचणी आल्यात विरोधक पडून त्यांनी माझ्यावर केल्या साहजिक आहे मी समजू शकतो पण मी त्याला फेस केलं ना मी त्यावेळेस पडून तर नाही गेलो ना कायदेशीर बाबीने ते, ते प्रश्न सोडवलेत ना त्याच्यामध्ये मी त्याच्यातनं बाहेर पडलो ना मी त्यावेळेस पक्ष सोडून निघालो मी तेव्हा राजीनामा देऊ शकत होतो ना पण हे प्रतिमा मलिन करण्याचं काम त्यांनी माझं केलेलं आहे संजय राऊत मला म्हटले असते ना पडवू तुम्हाला बाजूला करायचं आम्हाला मी राजीनामा देऊ टाकला असता एक मिनिटामध्ये पण त्यांनी माझी अकलपट्टी करून माझी प्रतिमा मलिन करण्याचं षडयंत्र केलेलं आहे याच्यातून स्पष्ट सांगतो त्या षडयंत्रामध्ये आपले स्थानिक नेते मी स्थानिक नेत्यांवर मला बोलण्याचं हे पण नाही स्वारस्य पण नाही रसही नाही आणि ते कधी माझ्या स्पर्धेत आले नाही ते कधी माझ्या विरोधात बोलले पण नाही मी असं पण गावदार म्हणत नाही वरिष्ठ हे बघा जर तुमचे ऋणानुबंध आहे तुमचे संबंध आहेत तुम्हाला एक अर्धा कार्यकर्त्यावरती प्रेम आहे तुम्ही त्याला जवळ बोलून सांगू शकता की बाबा तुझी मी तू पक्ष शिस्त मोडली काय मोडली ते सांगितलं पाहिजे होतं आणि तुझी हकलपट्टी करतोय ते सांगितलं पाहिजे होतं पण अचानक निर्णय घेतला मला सांगितलं असतं मी राजामध्ये देऊन टाकला असता आणि मी उपनेते पदही मागितलं नव्हतं तेवढ्याच आणि मी जिल्हा प्रमुख पदही मी स्वतःहून सोडलं की मी अडचणीत आहे मला फ्रंटला येऊन पक्षाची बाजू मांडायला मला त्रास होतोय तर मला थोडा साईटला मी राहतो चार पाच महिन्यानंतर मी सक्रिय होईल असं मी स्वतः उद्धवजी सांगितलं संजय राऊतांना सांगितलं त्यामुळे तुम्हाला मी असं मोकळं सोडणार नाही तुमचं प्रमोशन करतो मी प्रमोशन केलं मग अचानक असं एका दिवसामध्ये काय घडलं माझी काय चूक झाली ही खंत तर आहेच ना माझ्या मनात केली हे बघा कोणाशी भेटलो कोणावर फोटो सेशन झालं कुठल्या राजकीय पक्षाला भेटलो भेटलो तो फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ते हॉस्पिटलच्या बाहेर भेटलो बंद दाराड चर्चा केली राजकीय चर्चा बंद दाराड होतात ओपन नाही होत मी तर पुढेच दिलं आणि ते जे निवेदन दिलं ते तुम्हाला प्रसिद्धही केलं तुम्ही सगळ्यांनी भाजप आमदारांनी असा आरोप केलाय नाही तर कायदेशीर प्रोसेस लढतो ना त्यांच्या हातात काय आता त्यांच्या हातात काय अलग लक्षात लपवायचं काही कारण नाही ना ते तर ऑनलाईन दिसत न्यायालयीन पण बाब आहे आता अलग लक्षात आणि त्यांनी एवढा माझ्याविषयी कौतुक करण्याचं काही कारण नाही अजून मी त्यांच्या पक्षातही गेलो नाही त्यांच्याशी मी बोलणंही नाही मागण्या कोणाशी बोलणंही नाही त्याच्या आधीच थैतासाठी राजकीय वाटचाल कधी सर्वांशी बोलून निघणे आता थोडा मध्ये होतो आता थोडं आज तुमच्याशी बोलल्यानंतर थोडं प्रेशर रिलीफ होईल रात्री रिलॅक्स होतो नंतर मग श्यार श्यार ते दे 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 ते एक कोणी काय करायचं ते आपल्या ते हातात नाही त्यांनी त्यांची भूमिका मांडावी मी माझं काम करत राहील मी माझी भूमिका स्पष्ट केली नाही ना आणि पक्षाचे प्रमुख नेतृत्व